तुम्ही येऊ शकतास का जुना मंदिर आहे. तर पहिला कोणी बी आठ दर्शन घ्या, नंतर मग तिकडे दर्शन घ्यायला जा. तर आपण आता मस्तपैकी पाया पडी घेऊ. एकदम थंडा पाणी दोस्तार वाट, एकदम भारी वाट आंघोळ करायला. एकदा नक्की भेट द्या तुम्ही बॅट. जय आदिवासी, जय जवाहर दोस्तार. होता आपण आज न्यू व्हिडिओ मग सिद्धेश्वर तीर्थक्षेत्र म्हणजे प्रत्येकाला माहीतच हवा सिद्धेश्वर. तर आज आपण थोडं भेट द्यायला जा ना दोस्तारो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत येरा, थोडा बी स्किप न करतास. आणि व्हिडिओ जर आवडणार तर एक लाईक करा, आपली मित्राला शेअर करा आणि चॅनल जर नवीन आवाज तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा दोस्तारो. तर चला मग आपण व्हिडिओला आता सुरुवात करू. तर दोस्तारो तुम्ही येऊ शकतास की पुढं सिद्धेश्वर तीर्थक्षेत्र ना गेट, तुम्ही नाव वाचू शकता श्री क्षेत्र सिद्धेश्वर मंदिर. आटला वातावरण आहे दोस्तारो, तुम्ही एकदम मस्त वाट. इकडल्या साईडला आंबाना मोठा झाड आहे दोस्तारो, इकडं वडना मोठा झाड आहे, पुढं नारळाना झाड. आता आता सर्वच पाच मंदिर आहेत दोस्तारो. बसानी व्यवस्था मस्त, पाणी पिवानी व्यवस्था एकदम चांगली आहे. चला मग दोस्तारो आपण आता कुंडोरी लागणार, आता मस्तपैकी आंघोळ कर घेऊ आणि नंतर मग महादेवना दर्शन घ्यायला जाऊ. तर चला मग दोस्तारो आपण आता आंघोळ करायला जाऊ. तर दोस्तारो तुम्ही येऊ शकता की एकदम भारी पाणी आहे कुंड. मग आपण उतरी घेऊ मध्ये, मस्त पायऱ्या बनवल्या दोस्तारो मध्ये जावाला. तर दोस्तारो आपण मस्त मध्ये उतरी घेऊ, आता एक मस्त डुबकी मार घेऊ. तर चला मग आपण आता डुबकी मारू. एकदम थंडा पाणी दोस्तारो वाट, एकदम भारी वाट आंघोळ करायला. एकदा नक्की भेट द्या तुम्ही बॅट. दोस्तारो आपण मस्तपैकी आंघोळ करी घेते. तर आपण आता पहिले आठ जुना मंदिर आहे त्यांना दर्शन घेऊ आणि नंतर मग इकडे दर्शन घ्यायला जाऊ. चला मग दोस्तारो मान्य मग या दर्शन घेऊ आता. तर दोस्तारो तुम्ही येऊ शकता का जुना मंदिर आहे. तर पहिला कोणी बी आठ दर्शन घ्या, नंतर मग तिकडे दर्शन घ्यायला जा. तर आपण आता मस्तपैकी पाया पडी घेऊ. तर चला मग दोस्तारो आपण दर्शन घे घेता, आता तिकडला मंदिर मी तुम्हाला दाखवू. चला मग. तर दोस्तारो आपण मेन मंदिर पाहून आहो, तर तुम्हाला मेन मंदिर नेऊ आतला भाग दाखवू. चला मग.
तर दोस्तारो, मेन मंदिर आहे. तर प्रत्येक नाईच्या काय पूर्ण होत्या, मस्तपैकी दर्शन घ्या. एकदम भारी वातावरण दोस्तारो, एकदम थंडावा आट आहे. तर तुम्हाला बी चावी तर नक्की भेट द्यायला या. आणि तुम्हाला जो जो महादेवना भक्त हवा त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा दोस्तारो, व्हिडिओला लाईक करा. तर चला मग आपण अजून बाहेर मंदिर आता महादेवना आई माताना मंदिर आहे, त्या मंदिराला आपण तर आपला पूर्ण दर्शन होय जायला. तर आता आपण इकडं अजून मंदिर आहे आता ते आपण हेरो. तो दोस्तारो, तुम्ही हेरू शकता का एकदम लहान मूर्ती आहे बजरंगबलीने. तर आपण ते नाही दर्शन घेऊ थोडा. बारीकच मूर्ती आहे बजरंगबलीने. अजून भरपूर मंदिर आहेत दोस्तारो आड. तुम्हाला मी आता मोठा हनुमान मंदिर दाखवू. तर दोस्तारो, तुम्ही हेरू शकतास काट मोठा बजरंगबलीना मंदिर आहे. आपण त्याने मध्ये जाऊ आता. दोस्तारो, तुम्ही हेरू शकतास काटला सर्वात मोठा मंदिर आहे हनुमान मंदिर. तुम्ही हेरू शकता बजरंगबलीने मूर्ती एकदम मोठी आहे दोस्तारो, एकदम भारी मंदिर बनवलं आहे. तर दोस्तारो, आता तुम्हाला मी दुसऱ्याला मंदिर दाखवू. चला मग आपण जाऊ. कीर्तनकार मंडळी बेल आता इकडं पुढं कोणता मंदिर आपण येऊ आता. तर दोस्तारो, तुम्ही हेरू शकता आट राम लक्ष्मण आणि सीतामाईना मंदिर आहे. या ज्या खाली त्या जुन्या मूर्त्या आहेत दोस्तारो आणि या नवीन मूर्त्या आहेत त्या तुम्ही हेरू शकतास. अहो मंदिर राम लक्ष्मण सीता एकदम मस्तपैकी बनवलं दोस्तारो मंदिर. मूर्त्या बी हेरू शकता तुम्ही माने माग. या खाली त्या जुन्या मूर्त्या त्या या नवीन मूर्त्या आहेत दोस्तारो. तुम्हाला मंदिर राम एकदम मस्तपैकी मंदिर बनवलं दोस्तारो. अजून एक मंदिर आपण तड जाऊ आता. तर दोस्तारो, तुम्ही मंदिर स्वराज्य हेरू शकतास मस्त गणेश गणपती. तो दोस्तारो, तुम्ही हेरू शकतास काय भवानी माताना मंदिर आहे.
दोस्तारो, हा जो मंदिर आहे तो भवानी माता ना, तुम्ही येऊ शकतास. आपण आता येणार दर्शन घेऊ आणि नंतर मग अजून पुढला जो वातावरण आहे, एक आजूबाजूचा जो परिसर आहे तो मी तुम्हाला दाखवतो. जय आदिवासी, जय जोहार दोस्तारो. तर आपण आता सध्या जो सिद्धेश्वर तीर्थक्षेत्र, तर दोस्तारो सिद्धेश्वर तीर्थक्षेत्र हा कळवणपासून कमीत कमी 30-35 किलोमीटर अंतरावर राहावा. तर 30-35 किलोमीटरपासून म्हणजे सुळे या गावमा. तर दोस्तारो तुम्ही आठ नक्की भेट द्या, एकदम भारी वातावरण आहे. आठ महादेवना मंदिर आहे. तर दोस्तारो आठ शिवरात्री आणि होळीनिमित्त बी यात्रा भर, तर तुम्ही हेरू शकतास. दोस्तारो तुम्ही आटला त्रिशूळ हेरू शकतास. पुढं महादेवना मंदिर, इकडं हनुमानना मंदिर, इकडे साईडला राम लक्ष्मण आणि भवानी माताना मंदिर. तिकडं मस्तपैकी पाणी पिवानी सुविधा, एकदम नारळाना झाडं दोस्तारो. वडना भरपूर मोठा वर झाड दोस्तारो, वाट वटवृक्ष एकदम उंच. तर दोस्तारो तुम्ही आठ नक्की भेट द्या आणि व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा, आपला जेवढा मित्र तेवढे त्याला शेअर करा दोस्तारो. आणि चॅनल जर नवीन आवाज तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा दोस्तारो. मग दोस्तारो आपला दर्शन वय जायला तर तुम्ही बी एकदा नक्की भेट द्या आड सुळे सिद्धेश्वर मस्त तीर्थक्षेत्र दोस्तारो. महादेवना मस्त दर्शन वाढ. तर व्हिडिओ जर आवडला हवा दोस्तारो तर एक लाईक करा, आपला जेवढा मित्र तेवढे त्याला शेअर करा आणि चॅनलवर ज्या ज्या नवीन आहात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा दोस्तारो. तर चला मग परत भेटू आपण अशा एक मस्त व्हिडिओ मग. तोपर्यंत जय आदिवासी, जय जोहार, जय भोलेनाथ.